नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज तीस जुलै दोन हजार पंचवीस तीस जुलै दोन हजार पंचवीसला काही भागांमध्ये अतिशय जोरदार पावसाची सक्रियता असेल, तर अनेक भागांमध्ये पावसाचा जोर हा ओसरलेला असेल, तर काही भागांमध्ये मात्र आज देखील अतिशय जोरदार ढगफुटी सदृश्य पावसाचे संकेत देण्यात आलेले आहेत. अनेक भागांमध्ये जे आहे त्या ठिकाणी मेघगर्जनेसह नदी नाल्यांना ओढ्यांना त्या ठिकाणी भरभरून पूर येईल अशा प्रकारचा पाऊस होणार आहे. तर नेमका हा पाऊस कोणत्या भागांमध्ये कशा प्रकारचा राहील याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. यामध्ये जे आहे हवामान खात्याकडनं नवीन अंदाज जो आहे, नवीन अपडेट जी आहे ती अपडेट आलेली आहे. तसेच हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सुद्धा एक नवीन हवामान अंदाज जाहीर केलेला आहे. त्या हवामान अंदाजानुसार त्यांनी सांगितले की तीस जुलैला सुद्धा अनेक भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर पावसाची सक्रियता त्या ठिकाणी असणार आहे. अनेक भागांमध्ये पावसाचा जो जोर आहे तो अतिशय जोर त्या ठिकाणी जास्त प्रमाणात असेल आणि काही भागांमध्ये जे आहे मेघगर्जनेसह त्या ठिकाणी अतिशय मुसळधार पाऊस होईल. तसेच संपूर्ण भागामध्ये त्या ठिकाणी ढगाळ वातावरण सक्रिय राहण्याची सुद्धा शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. संपूर्ण राज्यामध्ये हा पावसाचा प्रभाव असेल, सार्वत्रिक अशा प्रकारचा असेल. काही मोजक्या भागांमध्ये जे आहे पावसाची जी सक्रियता आहे ती कमी प्रमाणात असेल, तर काही भागांमध्ये पावसाची सक्रियता ही नसून त्या ठिकाणी नुसता ढगाळ वातावरणाचा प्रभाव त्या ठिकाणी असेल. आजच्या तारखेमध्ये ज्या भागामध्ये सर्वाधिक पावसाची सक्रियता असणार आहे तो भाग म्हणजे त्या ठिकाणी विदर्भ, त्याच्यानंतर मराठवाड्यातला काही क्वचित भाग, त्याच्यानंतर कोकणपट्टी आणि त्या पश्चिम महाराष्ट्रातील काही भाग, या भागामध्ये ही पावसाची सक्रियता असेल. मुख्यतः जास्त करून पाऊस जो आहे तो विदर्भ आणि मराठवाड्याच्या भागामध्ये पडणार आहे. विदर्भातील देखील पूर्व विदर्भामध्ये सर्वाधिक पावसाचा त्या ठिकाणी जोर असेल. यामध्ये जर आपण एकेका भागाचा जर विचार केला, एकेका जिल्ह्याचा जर विचार केला तर आपण त्या सर्वात आधी या ठिकाणी बघू विदर्भ. विदर्भामध्ये दोन भाग पडतात, त्याच्यामध्ये एक पश्चिम विदर्भ आणि पूर्व विदर्भ. तर पूर्व विदर्भातील जो भाग आहे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या भागामध्ये गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासनं अतिशय जोरदार पाऊस त्या ठिकाणी सक्रिय आहे. गेल्या चोवीस तासांपासनं सततधार पावसाची त्या ठिकाणी सुरू आहे. अतिशय मुसळधार त्या ठिकाणी पाऊस बरसतो आहे. वातावरण देखील थंड झालेलं आहे आणि आज देखील ही पावसाची सक्रियता कायम असणार आहे. ढगाळ वातावरण संपूर्ण भागामध्ये त्या ठिकाणी सक्रिय असेल. काही भागांमध्ये सकाळपासूनच मुस-, मुसळधार पाऊस त्या ठिकाणी असेल, तर काही भागांमध्ये दुपारी दोन तीन वाजल्यानंतर मोठ्या प्रमाणावर पावसाची शक्यताही वर्तवण्यात येत आहे. तसेच ही पावसाची जी सततधार आहे ही त्या ठिकाणी रात्रीपर्यंत सुरू राहण्याची सुद्धा शक्यताही वर्तवण्यात आलेली आहे. या भागामध्ये पावसाचा सर्वाधिक जोर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. अनेक भागांना त्या ठिकाणी येलो अलर्टसुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे पश्चिम विदर्भाचा. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा, सोनाळा, हिवरखेड हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये देखील पावसाची जी सक्रियता आहे ती मध्यम स्वरूपाची राहील. म्हणजेच की काही भागांमध्ये जोरदार पावसाचा, मध्यम स्वरूपाच्या पावसाचा त्या ठिकाणी प्रभाव असेल, तर काही भागांमध्ये नुसती पावसाची रिपरिप बघायला मिळणार आहे. अनेक भागांमध्ये जे आहे त्या ठिकाणी ढगाळ वातावरणाचा परिणाम सक्रिय असेल. काहीशा मोजक्या भागांमध्ये दुपारीपर्यंत प-, त्या ठिकाणी थोडाफार उन्हाचा प्रभाव बघायला मिळेल. त्यानंतर मात्र पुन्हा एकदा ढगाळ वातावरण सक्रिय होऊन पावसाला सुरुवात झालेली असणार आहे. पावसाला मात्र जोर त्या ठिकाणी नसेल. मेघगर्जनेचा प्रभाव आपल्याला बघायला मिळणार आहे.
त्याच्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे मराठवाड्याचा. मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, त्यानंतर लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव हा जो संपूर्ण परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाची जी सक्रियता आहे ती मध्यम स्वरूपाची राहील. गेल्या अठ्ठेचाळीस तासांच्या तुलनेत पावसाचा जोर हा ओसरलेला असेल, मात्र ढगाळ वातावरणाचा परिणाम हा संपूर्ण भागांमध्ये त्या ठिकाणी सक्रिय असणार आहे. काही भागांमध्ये दुपारी चार वाजल्यानंतर अतिशय जोरदार पाऊस त्या ठिकाणी होईल, तर अनेक भागांमध्ये रात्री नऊ दहा वाजल्याच्या दरम्यान मोठ्या पावसाची शक्यताही वर्तवण्यात येत आहे. त्याच्यानंतरचा जो भाग आहे तो मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र मध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर, पुणे, नगर हा जो संपूर्ण परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता असेल, मात्र कमी प्रमाणात पाऊस बरसण्याची शक्यता आहे. कारण पावसाला त्या ठिकाणी जोर नसेल, पावसाची मध्यम स्वरूपाची सततधार त्या ठिकाणी सुरू राहण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर हा जो भाग आहे या भागामध्ये मात्र मध्यम स्वरूपाचा मुसळधार पाऊस त्या ठिकाणी होईल. अनेक भागांमध्ये मेघगर्जनेचा मोठा प्रभाव त्या ठिकाणी असेल. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे कोकणाचा. कोकणमध्ये आपल्याला पावसाची शक्यता मोठ्या प्रमाणावर बघायला मिळेल. कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो परिसर आहे परिसरामध्ये पावसाची सक्रियता मोठ्या प्रमाणावर असेल. मुसळधार अशा प्रकारचा पाऊस या ठिकाणी होईल. समुद्रलगतच्या गावांना त्या ठिकाणी सतर्कतेचा इशारासुद्धा जाहीर आहे. या भागामध्ये मोठा पाऊस होण्याची शक्यता आहे, कारण कमी दाबाचा पट्टा हा तीव्रपणे या भागामध्ये सक्रिय आहे. त्यामुळं कोकणामधील जो समुद्र किनारपट्टीलगतचा जो भाग आहे या भागामध्ये जोरदार पाऊस त्या ठिकाणी होण्याची शक्यता आहे आजच्या तारखेमध्ये वर्तवण्यात येत आहे. तसेच रात्री जे आहे दहा वाजल्याच्या नंतर सुद्धा पावसाची सततधार ही सुरूच राहील असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये पावसाचा जोर हा ओसरलेला असेल. पावसाची जास्त सक्रियता नसून काही भागांमध्ये ढगाळ वातावरण तर काही भागामध्ये रिमझिम अशा स्वरूपाचा पाऊस होईल. मात्र मोठा पाऊस या ठिकाणी त्या ठिकाणी कुठं सक्रिय नसणार आहे. पावसाची जी सक्रियता आहे ती कमी झालेली असणार आहे या भागामध्ये. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राचा जो पश्चिमेकडील भाग येतो त्याच्यामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये मात्र पावसाची मध्यम स्वरूपाची सक्रियता वर्तवण्यात येत आहे. ही पावसाची सक्रियता देखील मोजक्या काही भागांमध्ये असेल, बाकी इतरत्र भागांमध्ये ढगाळ वातावरण सक्रिय राहून काही भागात रिमझिम पाऊस होण्याची शक्यताही वर्तवण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील जो पूर्वेकडील भाग आहे त्याच्यामध्ये आपल्याला धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ हा जो संपूर्ण परिसर येतो या परिसरामध्ये पावसाची सक्रियता सायंकाळी म्हणजेच की दुपारी चार वाजल्यानंतर त्या ठिकाणी बघायला मिळेल. दिवसभर उन्हाचा प्रभाव काही भागांमध्ये असेल तर काही भागांमध्ये ढगाळ वातावरण सक्रिय राहील. रात्री देखील पावसाची सक्रियता वर्तवण्यात येत आहे. मध्यम स्वरूपाचा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता या भागामध्ये वर्तवण्यात येत आहे. तर अशा प्रकारे ज्या संपूर्ण राज्यामध्ये तीस जुलै दोन हजार पंचवीसची ही पावसाची अपडेट असणार आहे. हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेल्या त्यांच्या नवीन हवामान अंदाजानुसार त्यांनी सांगितलेले आहे की राज्यामध्ये तीस जुलै रोजी देखील अनेक भागांमध्ये मोठ्या पावसाची शक्यताही वर्तवण्यात येत आहे, तर अनेक भागांमध्ये ढगाळ वातावरण हे सक्रिय असेल असा अंदाज त्यांनी व्यक्त केलेला आहे.
तर ही संपूर्ण सविस्तर अपडेट जी आहे आपण तीस जुलै दोन हजार पंचवीसची या ठिकाणी जाणून घेतलेली आहे. यामध्ये आपण एकेका भागाची अपडेट बघितलेली आहे, कोणत्या भागामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी राहील, पावसाचं स्वरूप नेमकं काय असेल, ही संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. तर ही पावसाची अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला जर तुम्ही आतापर्यंत नवीन असाल तर चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील.
पाणी वाढलं म्हणजे पाण्यात गोळ आलं. पहिले पाणी इकडे नव्हतं. पाणी पाणी आता लहर आहे बाय. लाटा वाढल्या, पाणी वाढवलं.
चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत.
टायर आहे वाटतं. नाही, हे पाय तू पाणी इकडे डायरेक्ट.
तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.